देशात ड्रग्ज विरोधी मोहीम केंद्र सरकारने सुरुवात केली असताना अमरावती शहरात सुद्धा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात पोलिसांनी धडक कारवाई मोहिमेला सुरुवात केली आहे. अशात नागपुरी गेट डीबी पोलिसांनी सुद्धा एका महिन्यात 3 ठिकाणी धाड टाकून लाखो किमतीचा एमडी ड्रग्ज जप्त केला. 12 ऑगस्टच्या रात्री पुन्हा एकाच्या खिशातून दुचाकीच्या डिक्कीसह घरातून एकूण 60.51 ग्रॅम एमडी जप्त करण्यात पोलिसांना यश आले. पाटीपुरा मनपाच्या ग्राउंडसमोर राहणारा सईद खान याला ताब्यात घेतले. सईद खान हा मनपाच्या टिनाचे शेड मध्ये एमडी विक्री करीत होता. पोलिसांनी आरोपीकडून 2 मोबाईल, एक दुचाकी असा एकूण 4,36,830 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पाटीपुरा राहणारा 45 वर्षीय सईद खान शरीफ खान याला ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. आरोपी विरुद्ध सरतर्फे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र भार्गव यांच्या फिर्यादीवरून कलम 8 क, 21 क, 22 क NDPS act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने नागपुरी गेट वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागोंडवार यांच्या नेतृत्वात डीबी पथक इन्चार्ज पोलीस उपनिरीक्षक गजानन विधाते, जितेंद्र भार्गव, डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अहमद अली, पोलीस कर्मचारी संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, महिला पोलीस कर्मचारी अंजू विजयकर, भावना पोकळे, पोलीस उपनिरीक्षक आबिद शेख यांनी केली.
दिनांक 12/8/2025 रोजी रात्री 2300 वाजेच्या सुमारास डीबी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा अंमली पदार्थ MD विक्री करत आहे. अशा माहितीवरून माहिती मिळाल्याने डीबी पथक PSI Bhargav हे हद्दीत ऑलरेडी पेट्रोलिंग करिताच रवाना होते. त्या दरम्यान त्यांनी खात्रीलायक माहिती मिळाल्याने सदर पाटीपुरा येथील मनपा ग्राउंड आहे त्याच्यासमोर बसल्याची माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी जाऊन त्याला पकडले असता तर त्याच्या वरील शर्टाच्या खिशात 2 पाऊच मिळाले. त्यानंतर त्याच्या बाजूलाच ग्राउंडमध्ये त्याची गाडी पल्सर गाडी होती, त्या गाडीमध्ये त्याची डिक्की काढून पाहिली असता त्या गाडीमध्ये सुद्धा 2 पाऊच मिळाले MDचे. त्यानंतर त्याचं घर बाजूलाच घर समोरच घर होतं, त्या ठिकाणी सुद्धा आमची टीम सर्च केली असता PSI Bhargav पूर्ण डीबी टीम आणि महिला अंमलदार त्या ठिकाणी किचनमध्ये एक प्लास्टिकचा डब्बा, त्यामध्ये रवा असतो, रवा, त्या रव्याच्या डब्यामध्ये MDची पाकिट एक जवळपास 48 ते 49 ग्रॅमची पाकिट त्या घरात सापडले. त्यावरून सदरचा मुद्देमाल दोन पंच, जे शासकीय पंच बोलवण्यात आलेले होते, त्या पंचासमक्ष जप्त करण्यात आला. आणि त्याचवेळी आम्ही हे मिळाल्यानंतर आपले फॉरेन्सिक टीमला सुद्धा त्या ठिकाणी बोलावले. त्यांची वाहन आली, त्या ठिकाणी सर्व अधिकारी, त्यांच्यासोबतचे इतर साथीदार, त्या ठिकाणी तो मुद्देमाल खरंच एमडी आहे का, पावडर जो आहे मिळालेला आहे पाऊचमध्ये, तो त्यांनी टेस्ट केली असता प्रथमदर्शीता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिला की तो एमडी आहे. त्यानंतर मग पुढची प्रक्रिया पोलीस स्टेशनला आणून पुढची कारवाई करण्यात आलेली आहे.
किती ग्रॅम एमडी आहे, किती लाखाचा माल आहे?